नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी. आज दिनांक चौदा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसचा श्री शरद तुकाराम निकम, मुक्काम पोस्ट मोगा,
तो सारखी घेऊन जाय खाली.
ठेवायचा जागा एवढा.
तालुका औसा, जिल्हा लातूरमधलं लोडिंग चाललं आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ दोन वर्षाची रोपं आहेत. तीनशे पंच्याहत्तर रुपयानं घरपोच येतं. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. नारळ शेती जर म्हटलं तर क्षारपड, खारपड, दलदलीयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. त्यामध्ये सोलापूर असेल, जालना असेल, संभाजीनगर असेल, कोल्हापूर, अक्कलकोट अशा सर्व ठिकाणी आपल्या बागा लागलेल्या आहेत. त्याचबरोबर खात्रीशी रोप, स्वतः बनवलेले रोप आहेत.
घ्या घ्या घ्या, थोडं राहिलं, एक एक वर राहिला.
क्रॉस पॉलिनेशन जात आहे. स्वतःचे मदर प्लांट आहेत. नर्सरी शासनमान्य आहे.
पूर्ण कर
पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे, खात्रीशी रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंना आपल्याला चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर, लाईक केल्यानंतर, शेअर केल्यानंतर असे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे बघू शकतोय.
येऊ दे.
सिलेक्शन करून रोपं काढली जातात. खराब रोपं आहेत ती बाजूला काढली जातात. रिबॅगिंग करायचं असतं आपल्याला. अशा प्रकारे जी रोपं आहेत, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. हे रोप बदलले भावडे. हे हे कशात दिलेच रोप? हे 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 हां, ते बदल, हे बदलते. खराब रोपं वाटते ती बाजूला काढली जातात. अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी तीनशे पंच्याहत्तर रुपयानं घरपोच रोप. त्याचबरोबर पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि फळबाग योजनेसाठी लागणारं बिल. पाच वर्षापर्यंत सर्व फळझाडे, पेरू, आंबा, चिकू, नारळ, संत्री, मोसंबी, चिंच, कमी पाण्यामध्ये येणारी जांभळ असेल, आवळा असेल, चंदन, त्याचबरोबर मसाल्याची रोपं. असे अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, एवढा ते टाकून सुट्टी करा सांगितलं.